मोबाईल कोण धरतं?
धर रे.
ते कोपऱ्यात आहे.
याच्यातच होता ना?
हम्म.
हा, याच्यातच होता.
तिच्यातच होता, पण ते आता इथं कोणाला माहिती होता ते मागच्या वेळा.
ते बघा तिथं.
याला नागच आहे हो, कुठून येते?
काय तपासच नाही.
तर
तुम्ही इकडे व्हा ना भाऊ, तुम्ही मध्ये उभं राहिलं कसं बॅटरी लावायची मला सांगा बरं तुम्ही. त्यांना खाईली काय ते बॅट कळे काय खाईली ना.
बरं जाईल पण एक दोन बॅटरी घेऊन आता मा आहे ना ते संग तुमचं.
हम्म कोण खायला. तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज पुन्हा एकदा आम्ही साकूर येथे आमचे मित्र तसेच आमचे सर सागर सर यांनी कॉल केला. तर मागच्या वेळेस पण याच घरात नाग जातीचा साप निघाला होता आणि आज पण नागच जातीचा साप आहे. तर घरमालक, तुमचं नाव काय?
नानासाहेब रामदास.
नानासाहेब गुंजाळ यांनी कॉल केला आणि तर साप आहे, त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा. असं जवळ जाऊ नका, लांबून लक्ष ठेवा, कारण पाऊस झाल्यामुळं त्यांच्या वेळात पाणी गेल्यामुळं असे साप येतात आणि घरात बिटकी उंदीर याच्या शोधात ते घरात येतात आणि येऊन असे अडचणी ठिकाणी बसतात. तर आपण काळजी घ्या. ज्यावेळेस असं एखादी वस्तू घेताना सगळ्या बाजूला लक्ष द्या, कारण ते बसलेले असतात आणि आपण अचानक हात घातला तर त्यांना शिकार म्हणून ते आपल्या हाताला पकडण्याचा प्रयत्न करतात. तर धन्यवाद. आणि रात्रीचं शेतात जाताना किंवा मोटर चालू करताना पायात बूट ठेवा, हातात बॅटरी राहू द्या, जेणेकरून आपल्याला असे साप किंवा कोणतेही प्राणी दिसेल तर त्याला पकडत आहोत आम्ही. तर मित्रांनो, खूप मोठा असा साप आहे, त्यांनी काहीतरी भक्षण केलेलं आहे.
तिकडे धर.
हम्म.
हं?
नाग आहे.
ती म्हणायचे मला नाही नाही.
हम्म.
तिकडे धर ना त्यांच्याकडे. धर ना.
हम्म.
अरे.
हम्म, हे काय ना तिकडे तिकडे
नाग
मला हे म्हणायची नाही नाही.
ते बेटकुळे तिकडे गाळावं लागतील ना.
तर मित्रांनो पाहू शकता नाग जातीचा साप आहे. तर याला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा असं ओळखलं जातं आणि आपल्याकडं नाग म्हणून. तर त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो, बघू शकता.
या बा अशा तुम्ही भरली होती मला म्हणते नाही नाही घालून.
फणा काढला तर तो आपल्याला चेतावणी देतो की माझ्या जवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. त्याच्या पाठीवरती असा आकडा राहतो. खूप विषारी असतो. याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं. तर असा साप मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. त्याला आपण खेळण्याचा प्रयत्न केला किंवा मारण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो.
बरं आता हा ना.
आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आजच्या आपल्या ग्रामीण भागात माहिती नसल्यामुळं काय होतं, लोक जास्त करून झाडपाला तंत्रमंत्र याच्यावर भरोसा ठेवतात आणि वेळ वाया घालवतात. तर वेळ वाया न घालवता लवकरात लवकर दवाखान्यात जा आणि उपचार घ्या. तर घरमालक गुंजाळ पाटील यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मोठ्या नागजातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण वन्यजीव वाचवण्याचा प्रयत्न करा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे जगले तर आपण जगू, कारण झाडांपासूनच खूप काय आपल्याला आधार आहे. झाडांपासून पाऊस पाणी भरपूर होतो, आपल्याला ऑक्सिजन भेटतो. त्याच्यात बरणी आहे तेवढी काढा बरं.
काही ब-
देऊ का बरणी?
बरणी तो खाय.
नाही नाही मोठी बरणी आहे.
मोठी बरणी काय बरं?
हा, मागच्या वेळेस पण एवढाच होता हो,
नाही, बारीक होता.
बारीक होता का?
नाही नाही होता पण नाही नाही एवढंच होता अहो.
बारीक होता.
या बरणीत बसला ना तर ही बरणी दिलती ना आधी, हिच्यात बसला नाही, दुसरी मोठी बरणी दिलती मग.
हा ना. मागचा लईच गुलाम होता बरं का तो.
हम्म तो दोनदा नाही साप नाही हाय चप्पलच आहे, पण याने खाल्लेलं आहे ना.
यो गुलामाचा असा पण याने बे
हम्म.
पण तीच जाते का हो?
तीच जात शेम शेमतच होते.
हा का?
हा हो
कोबरा.
हा, मी काय म्हणतो, हा नर असेल का मादी असेल?
हा. नाही ते एवढं नाही ओळखू येत, कारण ते कलर वरून आहे ना,
कारण अं, दुपारी हा.
ज्यावेळेस ते शक्यतो नर असो ना.
हा ना,
हा
हा का?
कारण दुपारी सागरबाई ना पाच वाजता खालतील शेजारी ना.
पाच वाजता ना तिथून खालतून नेले आमचं घर आहे तिथून नेलाय त्यांनी धरून.
हा का नागच होता का?
हा
हा.
नागच होता.
हा.
हा नागच होता. मग ती मादी होती काय काय माहिती मग.
हा असू शकतो.
काय पाहिजे?
काय नाही दात दाखवतो तुम्हाला कसे राहते.
काडी द्या, काडी दिली चालेल ना.
काडी मोठी काडी पाहिजे ना.
निभार का?
निबार काडी.
शेवरीची काडी बघ एखादी.
जमन का?
ती बारीक आहे, कडक नाहीये.
तर बघू शकता असे इथं दात राहते त्याचे, दिसले का?
वर ना.
हम्म हे पण हे काढीव का छोटाच आहे.
हां हां
टाळू.
हा, हे इथं राहते इथं.
हां हां ते काय
हे पण इथं, हे पण
तो बघ तो दात असते बघा.
हम्म, एकच राहतो तेवढा.
नाही, चार राहते, इकडून दोन आणि इकडून दोन राहते.
भयानक विष की त्याच्यात.
हम्म त्याच्या वाटतं ते वीस वीस तोडतं. असे दोन राहते, म्हणजे अं, दोन खुणा पडते ज्यावेळेस पोशाला हे होतं ना त्यावेळेस दोन.
हम्म.
आणि बिगर विषारी असला तर त्याला असे दोन खुणा नाही पडते, चार पाच खुणा पडते बिगर विषारी.
मग.
दोन खुणा पडल्या तर म्हणायचं विषारी.
हा, पण तरी पण त्यांना पण अं, पण बरंच पैकी बवत असेल ना बिनविषारी पण ना.
हा, बिनविषारी असला तरी म्हणजे धोकाच राहतो. म असं पूर्णपणे अं, विष न नसतं असं नाही, कारण काय माणसं आहे ना अं, भेदरेपान कसं म्हणते त्यांनीच घाबरूनच जास्त हे होत.
हा, घाबरट.
किती गुलाम आहे तो अजून.
हा गुलामच आहे बरं का, पण यांना खाल्यामुळे ना जरा थोडा हे करू राहिलं.
दुपारी सरांनी काय
हा, खालतीला घरी पकडला होता.
हा.
ते झाकण दिलं त्यांच्या हातामध्ये.
ते आता व वगळाच्या दिवसात
इथे तू वाट वाशत आहे.
ते खाल्लेलं आहे ना बिटकी वगैरे असं, ते आता बाहेर काढीन त्याला.
बेटकुळी पचत नाही का हो याला?
नाही पचती, पण त्याला आता जसं काय धोका वाटलाय ना, मग तो बाहेर काढून पळण्यासाठी
हम्म.
झाकण नाही बसत चांगलं ना. अजून नाही बसा ना ते झाकण. बसलं का झाकण पण?
ते किरकोळ बसलं.
नीट बा.
नीट बसा बाय.
त्यांना वरती तोंड आणलंय.
हम्म, तेच म्हणलं का. हे देऊ का मग गुन्हे देऊ का त्याच्यात घालायला?
हे हे काय एवढी मोठी बिटकी गिळेल होती ते.
काढली का?
हम्म.
लय मोठी रे.
गुन्हे देऊ त्याच्यात घालायला?
नाही नाही, कारण ते गोणी दे.
हा, द्या बरं. तसं पॅक झालं.
नाही नाही, पण असू द्या.
समृद्धी गोणी दे. नाही नाही, ते बेटकुळीचं कारण ते वरचं जे आवरण राहतं का ते
तंगूस आणा बाहेर
हा हा
लय कडक राहतं.
हो, तंगूस आणा.
पण त्यांचं मेन खाणं बेटकोळी आणि उंदीरच राहते.
तंगूस आणा ते बांधायला, कारण कसं आहे झाकण एवढं पॅक बसेल दिसत नाही ना.
नाही.
आपलं सावध राहिलेलं बरं.
त्याच्यात आलं कुठून पण ते तिकडून हे आहे का?
ते ना काय झालं ते म्हणूनच आलं मागच्या बारीला ना तुम्ही.
हे बाई एकूण पहा किती गाच पाणी.
मागच्या वेळेस लय ग- ग- काँग्रेस होतं नाही का?
हा, मागच्या वेळेस लय होते काय ते
हा.
ते आता
चुलत्यांचे, पण ते काही लक्ष नाही त्यांचं बरं, अजिबात काही नाही.
हा.
आता बरं ती आमची सासू आली, म्हातारी आली घालून काढ.
तर मित्रांनो, रात्री नाग जातीचा साप रेस्क्यू केला होता, त्याला आम्ही जंगलात रिलीज करत आहोत.
त्यात आणि वर जात. उई, कुणा गेला इकडे जाणार.
गेला.